कवठे महांकाळ तालुक्याचे आराध्य दैवत आणि हजारो भक्तांचे श्रद्धास्थान आई अंबाबाईचा नवरात्र उत्सव यावर्षी देखील श्री अंबाबाई नवरात्र उत्सव समितीच्या पुढाकारानं पार पडत आहे. श्री अंबाबाई नवरात्र उत्सव समिती मातेचे मानकरी, सेवेकरी, बारा बलुतेदार, मातेचे हजारो भक्त भाविक आणि नगरपंचायत यांच्या वतीनं गेल्या वर्षी प्रमाणेच यावर्षी देखील उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेला मानाचा शालू अंबा मातेला भेट देण्याचा भव्य दिव्य सोहळा होणार आहे. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर कवठे महांकाळ येथे या मानाच्या शालूचे विधिवत पूजन होईल. त्यानंतर हा मानाचा शालू शहरातील युववाणी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हरिमंदिर समोरून पारंपरिक वाद्यांसह ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मातेच्या मंदिरात नेऊन तहसीलदार अर्चना कापसे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत आई अंबाबाईला भेट दिला जाणार आहे. या धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने शहरातील मातेच्या सर्व भक्त भाविकांनी, विविध मंडळे, संघटना तसेच माता भगिनींनी आई अंबाबाईच्या या मानाच्या शालूचे यथोचित स्वागत करावे. आपला परिसर स्वच्छ ठेवून रांगोळी काढावी, या मानाच्या शालूचं पूजन करावं. या भव्य दिव्य अशा अंबामातेच्या भक्तीच्या महासागरात आपण सर्वांनी सहभागी व्हावं. मातेची महती कवठे महांकाळ तालुक्याचे नाव नव्हे तर राज्याच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात या उत्सवाच्या निमित्ताने पोहोचेल असा हा कार्यक्रम शांततेत, मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणात पार पाडण्याचं आवाहन श्री अंबाबाई नवरात्र उत्सव समितीचे अध्यक्ष मिलिंद बापू कोरे तसेच समितीच्या इतर सदस्यांच्या वतीनं मातेच्या हजारो भक्त भाविकांना करण्यात येत आहे. क्रांती न्यूजसाठी सचिन गायकवाड, कवठे महांकाळ.